सुपारीवर रेखाटल्या अष्टविनायक गणेश मूर्ती, कोल्हापूरच्या योगेश मोरे चित्रकाराची किमया. कोल्हापूर कसबा बावडा येथील योगेश जयवंत मोरे या प्रसिद्ध चित्रकाराने सुपारीवर अष्टविनायक गणेश मूर्ती हुबेहूब रेखाटून आपल्या अलौकिक कलेचं सादरीकरण केलं आहे. त्यांच्या या कलेचे गणेश भक्तातून कौतुक केलं जात आहे. कसबा बावडा कोल्हापूर येथील रहिवासी असलेले योगेश मोरे यांनी कलाक्षेत्रात आपला एक वेगळा हातखंडा निर्माण केला आहे. हाताने त्यांनी अनेक कलाकुसर व चित्रे रेखाटली असून त्यांना ही कला उपजत असल्याने त्यांचे चित्रकलेवर निस्सीम प्रेम आहे. ते कोल्हापूर येथील कला मंदिर विद्यालयात कला शिक्षक म्हणून सेवेत आहेत. आषाढी एकादशी दिवशीही तुळशीच्या पानावर संतमेळा साकारून आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. तसेच गुरुपौर्णिमे दिवशी चाफ्याच्या फुलावर श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री गजानन महाराज यांचे चित्र रेखाटले होते. आता त्यांनी गणेश उत्सवाचे औचित्य साधून त्यांनी 8 सुपारींवर अष्टविनायक गणेश मूर्तीचं दर्शन गणेश भक्तांना घडवलं आहे. लहान सुपारीवर चित्र काढणं कठीण असतानाही त्यांनी कोरीव व सुरेख पद्धतीनं गणेशाची वेगवेगळी रूपे रेखाटून गणेश भक्तांना कलेची उपासना दाखवून दिली आहे. अशा या हरहुन्नरी कलाकाराने कलाक्षेत्रात आपले नाव कमावल्याने त्यांच्या या कलेचं कौतुक केलं जात आहे. योगेश मोरे म्हणाले, लहानपणापासूनच चित्रकला आणि आर्ट अँड क्राफ्ट हा विषय आवडत होता. विविध सणोत्सव यामध्ये गणपती उत्सवात डेकोरेशनचे काम करतो. शिक्षण GD art drawing and पेंटिंगमध्ये झालं असून पेंटिंगमध्ये व्यक्तिचित्रण, निसर्गचित्रण, रचनाचित्रण या विषयावर प्रभुत्व केलं आहे. गेले 15 वर्ष चित्रकला शिकवण्याचं काम करत आहे. नवनवीन प्रयोग करणं हा माझा आवडीचा विषय आहे. आता गणेश चतुर्थी निमित्त अष्टविनायक गणेश मूर्तीच्या प्रतिमा सुपारीवर रेखाटल्या असल्याचं सांगितले. कोल्हापूरहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
नमस्कार, माझं नाव योगेश जयवंत गोरे, राहणार जयभवानी गल्ली, कसबा बावडा. यावर्षी मी गणेश चतुर्थीनिमित्त गणपती आराससाठी शाळेतील भौमितिक आकारांचा उपयोग करून कल्पनेतील शाळा, माझी शाळा सुंदर शाळा, सारे शिकूया पुढे जाऊया हा देखावा सादर केलेला आहे. आणि यासाठी मी टाकाऊ जे पुठ्ठे आहेत त्यांचा उपयोग करून शाळेतील भौमितिक आकार त्रिकोण, चौकोन, वर्तुळ, पट्टी, कंपास, कर्कटक आणि अक्षरे यांचा उपयोग करून ते जोडून, एकमेकांना जोडून त्याचा देखावा आरास निर्माण केलेला आहे. आणि हा देखावा बघून त्यातून लहान मुलांना शाळेविषयी कुतूहल निर्माण होईल. त्याचबरोबर मी आज अष्टविनायक गणपती जे आहेत त्यांचं चित्र सुपारीवरती साकार केलेलं आहे. लहान छोट्या आकारावरती मोरेश्वर, सिद्धिविनायक, वरदविनायक, गिरिजात्मजा, चिंतामणी, महागणपती, विघ्नेश्वर, बल्लाळेश्वर यांचे चित्र साकार केलेलं आहे. हे चित्र करण्यासाठी मला 3 तास वेळ लागला. आधी छोटी सुपारी आहे आणि या छोट्या सुपारीवरती मला गणपती चित्र मी साकार केलेलं आहे. धन्यवाद.